छावाचा जुना निष्ठावंत कार्यकर्ता विलास शास्त्री यांच्या दवाखान्याकरिता आमदार संजय गायकवाड यांनी दिली 1 लाख रुपयाची मदत. बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांचे खंदे समर्थक विलास शास्त्री हे छावा संघटनेपासून जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्या काळामध्ये सर्व समाज बांधवांचा विरोध असताना सुद्धा विलास शास्त्री आमदार संजय गायकवाड यांच्या पाठीशी उभे राहिले. आज त्यांची तब्येत अतिशय खराब झाल्यामुळे ते संभाजीनगर येथील दवाखान्यामध्ये ॲडमिट असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांच्या घराची परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. परिवाराकडे त्यांच्या उपचाराकरिता देखील मुबलक पैसा नाही. त्यामुळे त्यांच्या मुलाने ताबडतोब आमदार संजय गायकवाड यांना माहिती दिली. त्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी ताबडतोब शास्त्री यांच्या मुलाला व त्यांच्या पत्नी यांना ऑफिसवर बोलावून तात्काळ 50,000 रुपयाची आर्थिक मदत केली. त्यांचे उपचार सुरू करण्यात आले. आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी पुन्हा शास्त्री यांच्या पत्नी व मुलगा यांचा फोन आला व त्यांना सांगितले की त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्याची तब्येत पुन्हा खालावली आहे, त्याकरिता आर्थिक मदत पुन्हा लागत आहेत. असे ऐकताच आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा या परिवाराला 50,000 रुपयाची आर्थिक मदत केली व तब्येतीसंदर्भात डॉक्टरांशी चर्चा केली व ऑपरेशन करता हिंदुजा हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी देखील तेथील डॉक्टरांशी चर्चा करून आपण त्यांचा उपचार त्या ठिकाणी करणार असल्याचे आमदार संजय गायकवाड यांनी सांगितले. संपर्क करा.